आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हिंगोलीत निकालानंतर शिंदे व भाजप दोन्ही गटामध्ये राडा, गोळीबारात तरुणासह चौघे जखमी. महाराष्ट्राच्या 288 जागांसाठी 23 नोव्हेंबरला मतमोजणी पार पडली. निकालाच्या शेवटच्या फेऱ्या समोर येत असताना कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह होता. पण हिंगोलीत निकालानंतर शिंदे गट आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्यानं मोठा राडा झाल्याचं सांगण्यात आले. या हाणामारीत 3 ते 4 जण जखमी झाले असून गोळीबार करण्यात आल्यानं एक तरुण जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. ही घटना शनिवार 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. जखमी तरुणासह चौघांना उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आलंय. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. शिंदे सेना व भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं बोललं जात आहे. मराठवाड्यात अटीतटीच्या निकालानंतर हिंगोलीत निकालानंतर कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याची चर्चा होती. या हाणामारीचं आणि गोळीबाराचं नेमकं कारण काय हे अद्याप समोर आलेलं नाही. नक्की झालं काय? हिंगोलीमध्ये काल विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर दुपारी 2 वाजताच्या सुमारास शिंदे शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. काही कार्यकर्त्यांनी मिळून भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांच्या घरावर हल्ला केलाय. यात चव्हाण यांच्या घरासमोरील 2 चारचाकी गाड्या फोडण्यात आल्यात. या राड्यात गोळीबारही झाल्याची माहिती समोर येते. कळमनुरी विधानसभेत विजयी झालेले संतोष बांगर यांच्या पुतण्याला गोळी लागल्याची माहिती आहे. त्यांना हैदराबाद इथं पुढील उपचारासाठी हलवण्यात आलंय. तर इतर 3 ते 4 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तलवारीच्या वारामुळे पप्पू चव्हाण यांच्या भावाला गंभीर दुखापत झाली असल्यानं रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी पप्पू चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये 60 ते 70 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या घटनेमुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. महाराष्ट्राच्या 288 जागांसाठी 20 नोव्हेंबरला मतदान झालं. मराठवाड्यात लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर महायुतीसमोर विधानसभेत अव्वल येण्याचं एकच आव्हान होतं. महायुतीसमोर विधानसभेत अव्वल येण्याचं एकच आव्हान. निकालानंतर राज्याचं सत्तेचं चित्र स्पष्ट झालं असून महायुतीनं मुलूक मैदानीत बाजी मारल्याचं दिसून आलं. दरम्यान हिंगोलीत विधानसभेसाठी तानाजी मुटकुळे हे भाजपकडून उभे होते, तर उद्धव ठाकरे गटाकडून रुपालीताई पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. यात भाजपचे तानाजी मुटकुळे विजयी झाले. हिंगोलीच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर दोन गटात राडा झाल्याची घटना घडली. यामध्ये झालेल्या हाणामारीत चौघे जण जखमी झाले, तर गोळीबारही झाल्यानं तरुण गंभीर जखमी झाला. कळमनुरी मतदारसंघातील विधानसभा मतमोजणीपूर्वी काही तरुणांनी कयाधू अमृतधार महादेव मंदिरात पूजा सुरू केली होती. दुपारी निकाल जाहीर झाल्यानंतर जमावानं बळसोंड भागात जाऊन एका घरावर हल्ला केला. यात संजय चव्हाण हा युवक जखमी झाला.